Lok Sabha निवडणुकीच्या रणधुमाळीत मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी संवाद बैठक मराठा आंदोलनासाठी योग्य दिशा देणारी ठरली. काल रात्री बीडमधील आष्टी तालुक्यात अंभोरा येथील सभेत त्यांनी केलेल्या वक्तव्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. अंभोरा येथील सभेत मनोज जरांगे पाटील यांनी अनेक मुद्द्यांना हात घातला. मराठा ताकदीनं एकत्र आलाय. देशाने धास्ती घेतली आहे. एकीची भीती एवढी बसली आहे की चांगल्या चांगल्यांचे गुडघे टेकावे लागत आहेत. मराठा एक झाला म्हणून राज्यात 5 टक्क्यात निवडणूक लागली आहे. दुसरीकडे 1 आणि 2 टप्प्यात निवडणुका होत आहेत. हाच मराठ्यांचा विजय आहे, असं ते म्हणाले. या सभेत जरांगेंच्या एका विधानानं अनेकांच्या मनात धडकी भरवली आहे. या निवडणुकीत असे पाडा की 5 पिढ्या घरी बसल्या पाहिजे. माझ्या गोरगरीब मराठ्यांना त्रास दिला तर पुढच्या 10 पिढ्या मराठे तुमच्या कपाळाला गुलाल लावणार नाहीत. दुसऱ्यासाठी मराठा समाजाच्या विरोधात जाऊ नका. ही शेवटची संधी आहे तुम्हाला, असा इशारा त्यांनी दिलाय. जात महत्त्वाची आहे, तो आपल्यासोबत आला नाही तर त्याला जिल्हा परिषद सरपंच पदाला पाडा. मराठ्यांच्या विरोधात जाऊ नका, परिणाम भोगावे लागतील. मोदी इथे महाराष्ट्रात मुक्कामी आहेत. मराठा कुणबी कायदा पारित नाही केला तर विधानसभेला बघतो, असा इशारा यावेळी त्यांनी सत्ताधाऱ्यांना दिलाय. याप्रसंगी लाखोंच्या संख्येनं मराठा बांधवांसह मुस्लिम व इतर समाज बांधवही मोठ्या संख्येने उपस्थित होते. Tejwarta news network Sandeep जाधवसह शेख हमजान व अनिल मोरे, अंभोरा, आष्टी.
मराठ्यांच्या पोरांनी समजून घ्या, शांत बसा म्हणलं का आपला समाज आता शांत बसतो. येवल्याहून आलात का तुम्ही?
महत्वाची सूचना आहे आपल्या सगळ्यांना, दादांचं मनोगत ऐकायचंय. दादांचं आगमन झालंय आणि दादांना लवकर पुढे येऊ द्या, कारण 10ची वेळ मर्यादा आहे. दादांची सूचना आहे, दादांना थोडस लवकर येऊ द्या. माता भगिनींना विनंती आहे, एकाच महिला भगिनी आणि जोरदार घोषणा द्यायची. ऐतिहासिक स्वागत होत आहे अंभोरा या परिसरामध्ये.
त्यांचं हे विराट रूप एकदा सरकारला दाखवा. मला चालता येत नाही, मला रस्ता करून द्या चालायला, मला चालता येत नाही. चलो धन्यवाद.
स्टेजवरची गर्दी कमी करा.
भगिनी पुष्पवृष्टी करतायत. असा हा मराठ्यांचा बुलंद आवाज, आपली एक आत्मिक शक्ती म्हणजे मनोज दादा जरांगे पाटील. मराठ्यांच्या लेकरांसाठी लढणार झटणार एक व्यक्तिमत्व आपल्याला मिळालंय आणि ते आज आपल्याशी.
A1 Graphics and Video Editing Services. आमच्याकडे सर्व प्रकारच्या आकर्षक सोशल मीडिया डिझाईन करून मिळतील, जसं की आभार बॅनर, जयंती बॅनर, सुविचार बॅनर, दुकानासाठी कार्ड, लग्नपत्रिका, पुण्यतिथी इमेज, सण उत्सव इमेज, वाढदिवस व्हिडिओ, लग्न video, logo 3D business, श्रद्धांजली इमेज, इलेक्शन इमेज, पुण्यस्मरण इमेज, वाढदिवस image, hotel menu list image. लवकरात लवकर ऑर्डर करा. संपर्क रिजवान सय्यद, मोबाईल नंबर 9112330252. त्याचसोबत मंथली पॅकेज स्वीकारले जाईल.